पुण्यातील hadapasar मधील जे एस पी एम शिक्षण संस्था संचलित Jaywantrao Sawant college of education, Hadapsar, Pune या ठिकाणी जे एस पी एम संस्थेचे उपाध्यक्ष गिरिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली काल शैक्षणिक साहित्याचं प्रदर्शन भरवलं होतं. त्याचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कानपडे यांच्या शुभ हस्ते पार पडलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल कुमार आडकर, पॉलिटेक्निकचे प्राचार्य सुभाष देवकर, कॉमर्स अँड सायन्स कॉलेजचे प्राचार्य विनोद कुलकर्णी, इंजिनिअरिंग कॉलेजचे डॉक्टर शैलेश हंबर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयवंतराव सावंत शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे हे देखील उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विज्ञान, भाषा, गणित, इतिहास, भूगोल, कॉमर्स, इकॉनॉमिक्स अशा विविध विषयांच्या अनुषंगानं विविध शैक्षणिक साहित्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं बनवलेलं होतं. या सर्वांचं कौतुक यावेळी पाहुण्यांकडून केलं गेलं आहे. हे शैक्षणिक साहित्य प्रदर्शन सर्वांसाठी दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत खुलं राहणार आहे. त्याची वेळ सकाळी अकरा ते चार अशी राहील. या ठिकाणी विविध महाविद्यालयातील शिक्षक त्याचबरोबर बी एड महाविद्यालयातील विद्यार्थी यांनी भेट देण्याचं आवाहन महाविद्यालयाच्या वतीनं करण्यात आलंय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यशाळा समन्वयक प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक सीमा बनसोडे, प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक दत्तात्रय साबळे, प्राध्यापक भरत गोरडे, प्राध्यापक अर्चना राऊत तसेच ग्रंथपाल वर्षा गायकवाड, सुग्रीव जाधव तसेच यासोबत विद्यार्थी प्रतिनिधी तेजस देवल, सुकन्या हातागळे, सुनीता कांबडी, कोमल थोरात, प्रतीक्षा माशाळ, कांचन सोनवणे, सुप्रिया शेळके, स्वाती मालवाल, शीतल गोरे, प्रशस्ती शर्मा, सुजाता पाठक, रुचिता सिंग, दिशा गिडवानी तसेच महाविद्यालयामध्ये काम करणाऱ्या कांबळे मावशी आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमामध्ये पाहुण्यांच्या प्रतिक्रिया आणि सहभागी विद्यार्थ्यांच्या देखील प्रतिक्रिया घेण्यात आल्या होत्या. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.